Hello guys, Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लग्न समारंभासाठी नवीन ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या साड्या पाहणार आहोत. सध्या लग्नाचं सीझन चालू आहे आणि सर्वांची धावपळ सुरू आहे ते म्हणजे साड्या सिलेक्ट करण्यासाठी. बघा, साड्यांमध्ये दररोज नवीन नवीन पॅटर्न, नवीन नवीन ट्रेंडिंगमध्ये अशा स्टायलिश अशा साड्या येत असतात. पण तरीसुद्धा लग्न समारंभ असेल किंवा इतर कुठलाही असा शुभ समारंभ असेल तर त्यावेळी आपण कांजीवरम असेल, पैठणी साड्या असतील, अशा साड्यांना जास्त प्रेफरन्स करत असतो. बनारसी साड्या असतील तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यातीलच नवीन ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या जे पॅटर्न आहेत ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. या साड्यांमुळे रॉयल लुक आपल्याला मिळत असतो. तर पैठणीमध्येच विविध वेगवेगळे नवीन प्रकार जे सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि तुमच्याही घरामध्ये लग्न समारंभ असेल तर तुम्ही या साड्या नक्की ट्राय करू शकता. तुमच्या घरामध्ये कोणाचं लग्न असेल किंवा मित्रमैत्रिणींमध्ये लग्न असेल, जवळच्या नातेवाईकांमध्ये लग्न असेल तर तुम्ही इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे कलांजली पैठणी जी सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे ही चूज करू शकता. ही पैठणी पूर्ण प्लेन असते, यावरती डिझाईन केलेली असते, म्हणजे एकच बुट्टीची डिझाईन असते. जी बॉर्डर आहे तीही हेवी असते आणि त्याच्यावरतीही खूप छान डिझाईन केलेली आहे. सर्वात महत्त्वाचं तर याच्यावरती जो ब्लाऊज आहे तो पूर्ण आरीवर्क केलेला हेवी ब्लाऊज असतो, त्यामुळे या साडीचं आणि या ब्लाऊजचं कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. या पॅटर्नमुळे तुम्हाला खूप रॉयल लुक मिळतो. तर ही साडी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. यामध्ये तुम्हाला खूप कलर्सही पाहायला मिळतील, वेगवेगळ्या डिझाईन पाहायला मिळतील. पैठणी साड्यांमध्ये चंद्रकोर पैठणी, नथ पैठणी, कडियाल पैठणी, बनारसी पैठणी, कलांजली पैठणी असे विविध प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. या साड्या तुम्ही फक्त लग्न समारंभासाठीच नाही तर डोहाळे जेवण असेल, कोणाचा मुंजाचा कार्यक्रम असेल किंवा कुठेही एखाद्या पार्टीसाठी सुद्धा तुम्ही या साड्या नक्की ट्राय करू शकता. या साड्या तुम्ही नक्की ट्राय करा आणि चार चौघींमध्ये उठून दिसाल, युनिक दिसाल असे लुक देणारी ही साडी आहे. होपसो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या सर्व फिमेल फ्रेंड्ससोबत शेअर करा. Thank you.